पोलीस पत्नीच्या त्रासाला कंटाळून पोलीस असलेल्या पतीनं गळफास घेऊन जीवनाचा प्रवास असा आकस्मिकरित्या संपुष्टात आणला. करमाळा पोलीस ठाण्यामध्ये या घटनेची नोंद झाली आहे.
पोलीस असलेल्या पतीनं पोलीस पत्नीच्या त्रासाला कंटाळून जीवन संपवलं होतं. या प्रकरणी संशयित पत्नीला अटक करण्यात आली होती. तिला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी भार्गवी भोसले यांच्या न्यायालयात हजर केलं असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली. धनश्री बाळासाहेब मांढरे असं या संशयित महिला पोलिसाचं नाव आहे. धनश्री हिचा मित्र संशयित हवालदार शिंदे सध्या फरार झालाय, तर मृत आकाश तोगे असं पतीचं नाव आहे. या प्रकरणी मृत आकाश तोगे याचा भाऊ सूरज अभिमान तोगे, वय 27, राहणार घोळवेवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, हल्ली मुक्काम भानुनगर, धाराशिव यांनी करमाळा पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. आकाश तोगे यांनी बुधवारी रात्री भाड्याच्या घरामध्ये जीवन संपवलं होतं. मृताचा भाऊ सूरज तोगे यानं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की धनश्री आणि तिचा साथीदार शिंदे यांच्या मारहाण आणि धमकीला कंटाळून आकाश तोगे यानं टोकाचं पाऊल उचललं. त्यामुळे संशयित आरोपी म्हणून धनश्री मांढरे तसंच शिंदे यांच्यावर करमाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंदन शिवे हे करत आहेत.